मित्रांनो नमस्कार. आज आपण भेंडी प्लॉट पाहायला आलोय, नामधारी सत्याहत्तर सत्याहत्तर. आज यंग जनरेशन आज आपल्या शेतात काम करताना दिसते आपल्याला. हे आपले जे मित्र आहेत, शेतकरी मित्र, दोन बंधू, दोघं भाऊ भाऊ खूप चांगली शेती करतात. आज शेतकऱ्याच्या मुलासमोर चांगला पर्याय त्यांनी दिलेला आहे. तर ऊसात आंतरपीक भेंडी आणि परत मध्ये झेंडू. आणि आज तारीख आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आम्ही हा व्हिडिओ शूट करतोय. तर हा दाखवायचं कारण असं आहे की यंग जनरेशन शेतकऱ्यांची मुलं शेतात यावे, हे पाहावे प्लॉट आणि काय करतात मुलं, कसं काय नवीन नवीन प्रयोग आहेत, तर यांची लागण कशी केली आहे, काय केली आहे, मी सगळं प्लॉटचा तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे. तर जवळपास ह्या प्लॉटचे तोडे, यांची लागण, मार्केट कसं आहे काय नाही, ते सगळं आपल्या शेतकऱ्या मित्राकडून आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपले जे मित्र आहेत पाटील साहेब, यांची ओळख त्यांच्या तोंडून करून घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव, गाव, पत्ता पूर्ण सांगा.
नमस्कार, श्रेयांश सुनील पाटील माझं नाव आहे.
हां,
गाव शिरटी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
आणि तुमच्या बंधूचं पण नाव सांगा.
प्रतीक सुनील पाटील, तो पण शिरटीचा आहे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
अच्छा, ओके. कुठली व्हरायटी केली तुम्ही हे?
नामधारी बी सत्याहत्तर सत्याहत्तर एक नंबर आहे.
कशी वाटली व्हरायटी?
फुटवा बिटवा मस्त आहे, सगळं चांगलं आहे, क्वालिटी आहे, एक नंबर, एक नंबर बी आहे.
हां हां, अच्छा,
मला आवडलंय नामधारी बी, एक नंबर आहे,
हां हां हां. आणि तोडायला वगैरे कशी आहे?
एक नंबर आहे, चांगले आहे तोडायला पण,
ओके. मार्केटला विकायला वगैरे?
विकायला पण एक नंबर आहे. क्वालिटी चांगली आहे, क्वालिटीमुळेच माणसं घेऊन चालल्यात, रानातनच घेऊन चालल्यात.
अच्छा अच्छा. तर व्यापारी काय रेटनं घेऊन चाललोय? तुम्ही जागेवर देता का मार्केटला पाठवता?
जागेवरच रेट चालू आहे, सत्तर साठ सत्तर रुपये रेट जागेवरच चालू आहे.
हां,
क्वालिटी बघूनच माणसं यायल्यात.
Okay okay. तुम्ही ह्याच्या आधी किती वर्षापासून भेंडी करता?
तीन चार वर्षापासून भेंडी करतोय. नामधारी बी चांगला एक नंबर आहे, सत्याहत्तर सत्याहत्तर चांगला एक नंबर आहे.
बाकी तुम्ही सगळ्या व्हरायट्या केलेल्या आहेत त्याच्या,
सगळ्या व्हरायटी केलेले आहेत, काय एक चांगलं नाही त्यांचे बी, हे एकच नंबर बी नाद खुळा आहे, समाधानी आहे.
मग तुम्ही समाधानी आहे? कसं वाटतं तुम्ही बाकी मुलं पण शेतीकडे कमी वाटतात, तुम्हाला शेतीत कसा उत्साह वाटतो, कसं वाटतं?
नाही तरी पण आम्हाला पण भारी वाटतंय, मस्त वाटतंय, कारण का रोजचा माल तोडतंय आपल्याला, आम्हाला पण भारी वाटतंय. मार्केट पण चालू आहे, चांगला आहे, आम्हाला पण पैसे येते, दुसऱ्यांनी पण करायला पाहिजे.
हां हां हां, बिलकुल. तर महत्त्वाचं काय तर भेंडी तोडायला चांगली आहे, तुटते, फुट फुटवे चांगले आहेत, व्हायरसला कसे वाटले?
एक नंबर आहे, होय तुटतंय, होय फुटवा एक नंबर आहे, एक नंबर आहे, सगळं चांगलं आहे, दणकट आहे, एक नंबर.
दणकट आहे ना? ओके. तर मित्रांनो हे होते आपले दोन बंधू, पाटील बंधू प्रतीक आणि त्यांचे भाऊ. तर आज यांनी जे भेंडी केलेली आहे, ऊसातील आंतरपीक आहे. ऊसात आंतरपीक घेऊन कोल्हापूरमध्ये शिरोळ तालुका आहे, शिरोळ तालुक्यामध्ये शिरटी हे गाव आहे, भाजीपाल्यासाठी फेमस आहे. एक समाधान वाटलं आज की यंग जनरेशन आज शेताकडे येत आहे आपल्या, आणि हे भेंडी केलेली आहे, मार्केटला खूप चांगलं मेंटेन, खूप लोक रोज प्लॉट येऊन बघून जातात. ह्याचं समाधान आहे आमच्या शेतकऱ्या मित्रांना की यार भेंडी दिली, भेंडीबद्दल त्यांनी कसं कसं केलं. तुम्ही एक बी लावलं का दोन बी लावलं, कसं कसं?
एक एक बी लावलंय, एक एक बी लावलंय.
एक एक बी लावलं ना?
मित्रांनो, एक बी लावल्यानंतर ह्याचे फुटवे पहा कसे येतात तुम्ही ते. ह्याचे फुटवे, प्रत्येक पानाला फळ, ॲव्हरेज हे पहा. हे आपले मित्र दाखवत.
एक एक बी लावलेलं फायदा फुल आहे.
चांगला आहे ना?
होय, चांगला एक नंबर आहे.
शेतकऱ्याला एक एक बी लावण्यासाठी सांगणार तुम्ही?
होय, एक एकच बी लावा.
एक एक बी लावा, बियाची खर्चातही बचत होईल. आणि नामधारी भेंडी अशी आहे की फुटवे चांगले देते, उत्पन्नाला चांगली आहे, शायनिंग चांगली आहे, रोगाला अतिशय दणकट आणि मार्केटला विकायला हा जबरदस्त आहे. तो तोडा किती दिवशी चालू झाला?
चाळीस चाळीसाव्या दिवशी हा चालू झालाय.
चाळीस पंचेचाळीस दिवशी तोडा चालू झाला. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुमचं हे जे क्षेत्र आहे हे किती क्षेत्र आहे तुमचं?
तरी एक सव्वा दोन एकर आहे.
बियाणं किती बसवलं तुम्ही याच्यात?
बियाणं पावणे पावणे एक पावणा पावणे एक पाऊण किलो, हा सातशे ग्रॅम बसवला.
पाऊण किलो, साडे सातशे ग्रॅम. दोस्तों, ये शुगर केन में इंटर क्रॉप की सो खेती है. भेंडी नामधारी का डबल सेवन डबल सेवन यानी सतहत्तर सतहत्तर का प्लॉट है, ये आप देख सकते हो. शुगर केन में इंटर क्रॉप किया गया है. तो ये यंग जनरेशन आज खेती में आई है, इन्होंने ट्राई किया है. एक जगह एक भी लगाया है, सिर्फ साढ़े सात सौ ग्राम भी लगाया हुआ है और लगभग ये पचास साठ सत्तर किलो माल अभी तोड़ रहे हैं और माल बढ़ेगा अभी से. अब चौथा फोर्थ पिकिंग कंप्लीट हुआ है, चौथा तोडा पूर्ण झालेला आहे मित्रांनो. तर हा पाहू शकता जबरदस्त प्लॉट भेंडीचा, अतिशय आकर्षक, रोगाला अतिशय दणकट, अधिक उत्पादन क्षमता असलेली नामधारी भेंडी. तर समाधानी आहे दादा?
होय, एक नंबर आहे, समाधानी आहे, मस्त आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही दो दोघा भावा भावांना भेटून खूप समाधान वाटलं. असं काम करत राहा, आम आम्हालाही प्रोत्साहन येतं. तर मी शुभेच्छा देतो नामधारी सीड्सकडून तुम्हाला. चांगली शेती करा, असे रिपोर्ट आम्हाला देत चला. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. सत्याहत्तर सत्याहत्तर नामधारी भेंडी हा प्लॉट आमचे शेतकरी मित्र पाहू शकता. आज लेटेस्ट तोडलेला माल.